आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रवाशांच्या तक्रारी आणि वाहकांना होणारा त्रास याची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेऊन केलेल्या सूचनेनुसार सुट्ट्या पैशांवरून वाहक आणि प्रवाशांमध्ये वाद होऊ नये यासाठी एस टीनं प्रवाशांना यू पी I पेमेंटद्वारे तिकीट काढण्याचं आवाहन केलं आहे. या आवाहनाला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळत असून मागील काही दिवसांपासून यू पी I पेमेंटद्वारे मिळणारं उत्पन्न दुपटीनं वाढलं आहे. याबरोबरच महामंडळानं परिपत्रक काढून वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन रकमेमध्ये शंभर रुपयांपर्यंत सुट्टे पैसे देण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनाला दिले आहे. त्यामुळे वाहक आणि प्रवासी यांच्यातील सुट्ट्या पैशावरून होणारा वाद टाळला जाऊ शकेल. गडचिरोली जिल्हा नियोजन समितीची आज सभा पार पडली. सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या सभेला संबोधित केलं. स्थानिक लोकांच्या जीवनमानात सुधारणा घडवून त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल अशा योजना प्रस्तावित करण्याचे निर्देश आशिष जयस्वाल यांनी या सभेत दिले. या सभेत दोन हजार तेवीस चोवीसच्या जिल्हा वार्षिक योजनेला खर्चाच्या मन खर्चाची मंजुरी आणि दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुनर्नियोजनास मान्यता आणि दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रारूप आराखड्याला मंजुरी देण्यात आली. नागपूर मेट्रोच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज जोरदार आंदोलन केलं. अण्णाभाऊ साठे चौक ते मेट्रो भवन असा पायी मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात एक हजारहून अधिक तरुण तरुणींनी सहभाग घेतला. केंद्रीय वेतन श्रेणीनुसार पगार मिळावा या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मेट्रो प्रशासनानं यापूर्वी अनेकदा आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप मागण्या पूर्ण न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आणि भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांनी आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यात सिल्क उद्योग प्रायव्हेट लिमिटेड, रेशीम मूलभूत सुविधा केंद्र जमनी इथं जाऊन ऑटोमॅटिक रेलिंग युनिट आणि टसर व तुती रेशीम उद्योगांची पाहणी केली. यावेळी पालकमंत्र्यांनी रेशीम शेती उद्योगाच्या वाढीसाठी विविध उपाययोजना, उत्पादन प्रक्रियेसंदर्भात माहिती आणि भविष्यातील संधी याविषयी अधिकाऱ्यांकडून सविस्तर आढावा घेतला. भारत सरकारच्या उच्च शिक्षण मंत्रालय पुरस्कृत पंतप्रधान उच्चतर शिक्षा अभियान अंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ I Q C विभाग आणि कार्यस्थळी लैंगिक शोषण आणि लिंगभेद अत्याचार विरोधी समिती यांच्या संयुक्त विद्यमानं तीन दिवसीय सांस्कृतिक विविधता आणि संवेदनशीलता विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यशास्त्र विभागात वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.